पहिली वहिली मासिक पाळी ही कोणत्याही मुलीच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल असतो. साधारणपणे वयाच्या बारा तेराव्या वर्षापासून मुलीला मासिक पाळी येण्यास सुरुवात होते. काही मुलींना तेरा वर्षाच्या आतच मासिक पाळी येऊ शकते, कारण हे प्रत्येक मुलीच्या शारीरिक विकासावर अवलंबून असतं. मासिक पाळीची सुरुवात झाल्याने आणि तारुण्यात येण्याने मुलीच्या शरीरात अनेक शारीरिक आणि हार्मोनल बदल होत असतात. काही मुलींना पहिल्यांदा मासिक पाळी आल्यावर सहा ते सात दिवस असते, तर काहींना केवळ दोनच दिवस. अशा परिस्थितीत घाबरून न जाता मासिक पाळीबाबत मुलींना काही सामान्य गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. मासिक पाळी दरम्यान कोणते प्रोडक्ट वापरायचे, वेदनांचा सामना कसा करायचा, कपड्यांवर पाळीचे डाग पडू नयेत यासाठी काय काळजी घ्यायची, आहार कसा घ्यावा, या सर्वाची माहिती मुलींना असणं आवश्यक आहे, जेणेकरून पहिल्यांदाच मासिक पाळी आल्यावर मुली गोंधळून जाणार नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की पहिल्यांदा मासिक पाळी आल्यावर नेमकी काय काळजी घ्यावी. मासिक पाळीत रक्तस्राव होत असल्याने सॅनिटरी नॅपकिन किंवा टॅम्पॉनचा वापर करावा. पॅड कसे वापरायचं माहीत नसल्यास घरातील मोठ्या मंडळींची तुम्ही मदत नक्कीच घेऊ शकता. रक्तस्राव जास्त होत असेल किंवा नॅपकिन पूर्ण भरला असेल तर नियमितपणे बदलणं आवश्यक आहे, जेणेकरून दुर्गंधी आणि संसर्ग टाळता येईल. सॅनिटरी नॅपकिन आणि टॅम्पॉनमुळे काही वेळा स्किन इन्फेक्शन होऊ शकतं. अशा वेळी तुम्ही मेन्स्ट्रुअल कप वापरण्याची सवय लावू शकता. मासिक पाळी दरम्यान मूड स्विंग्स आणि पोटदुखी होणं सामान्य गोष्ट आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. मूड स्विंग्स होत असल्यास तुम्ही चित्रपट पाहू शकता, गाणे ऐकू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही काम करू शकता. मासिक पाळी आजार नाही तर तो एक बदल आहे, ही गोष्ट आधी लक्षात घ्या. मासिक पाळीत मसालेदार अन्न खाणं टाळून पौष्टिक खाण्याकडे लक्ष द्या. आहारातून आयोडीन, लोह, कॅल्शियम शरीरात जाईल याची काळजी घ्यावी. मासिक पाळी दरम्यान भरपूर पाणी सुद्धा प्यावं, जेणेकरून शरीर हायड्रेट राहील आणि रक्तस्राव सुरळीत होईल.